नमस्कार मित्रांनो, गेल्या काहीच दिवसात सोशल मीडिया अकाउंटवर प्रणिती शिंदे व राहुल गांधी यांच्या लग्नाच्या जोरदार चर्चा रंगल्या आहेत. मात्र यामागील खरं कारण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स सगळ्यात आधी मिळवायचे असतील तर apli marathi bhasha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुशील कुमार शिंदे यांचे सोनिया गांधी यांच्याशी थेट कनेक्शन होते. सुशील कुमार शिंदे हे केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्वाधिक शक्तिशाली गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. तसेच लोकसभेतील नेतेपदाला देखील त्यांनी गवसणी घातली आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे प्रणिती शिंदे यांनी देखील अगदी कमी वयातच लोकसभेतील खासदार हा मोठं पद मिळवलं आहे. प्रणिती या सोलापूरच्या असून त्यांनी गेल्या काही दिवसांपासून राहुल यांच्याशी संपर्क जास्त वाढवला आहे. राहुल गांधी यांनी कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा सुरू केली होती व याच यात्रेत सुशीलकुमार शिंदे यांच्यासह त्यांची मुलगी प्रणिती शिंदे यांनी देखील सहभाग घेतला होता. यात त्यांनी हम साथ साथ हैचा संदेश दिला. या यात्रेदरम्यान त्या राहुल यांच्या अधिकच जवळ आल्या व याच कारणाने आता गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडिया अकाउंटवर त्यांच्या लग्नाच्या जोरदार चर्चा ह्या वाऱ्यासारख्या पसरत आहेत. राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई असे देखील म्हटलं जात आहे. तर तुम्हाला प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांची ही जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की कळवा.